प्रत्येक फॅमिलीमध्ये एक Reserve Fund असणे गरजेचं आहे. Reserve फंडचा अर्थ असा आहे, काही ठिकाणी त्याला लिक्विड फंड बोलतात, काही ठिकाणी त्याला फायटिंग फंड बोललं जातं, काही ठिकाणी त्याला कुशन फंड बोललं जातं. ह्याचा थोडक्यात अर्थ असा आहे, जर कोणत्याही फॅमिलीमध्ये कुठली फायनान्शियल जर आपत्ती आली आणि सपोज त्या फॅमिलीमध्ये काही दिवसापुरती किंवा काही महिन्यापुरती जर त्या फॅमिलीमध्ये ड्यू टू ॲक्सिडेंट इंजरी किंवा ड्यू टू आजारपण त्या फॅमिली करता जो व्यक्ती असेल, जर तो सहा सात महिने आठ महिने जर काम करू शकला नाही किंवा पैसे अर्निंग करू शकला नाही, तर ती फॅमिली फायनान्शियली सर्वाईव्ह करू शकली पाहिजे. त्यासाठी कमीत कमी त्या फॅमिलीमध्ये सहा महिन्याचा जो कॉर्पस असतो, जो त्यांना मंथली खर्च लागतो, तो सहा महिने चालेल एवढा तरी कॉर्पस त्यांच्याकडे बॅलन्स असला पाहिजे. ह्यालाच नॉर्मली लिक्विड फंड किंवा फायटिंग फंड किंवा शॉर्ट टर्म फंड असे बोलले जाते. तर प्रत्येक फॅमिलीमध्ये हे असण्याचं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी त्याची प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. आणि ही Reserve Fund अरेंजमेंट होण्याच्या अगोदर आपण जर दुसरी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली, जसे लाँग टर्म काही गोलसाठी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली, तर हे Reserve Fund अरेंज नसल्यामुळे जर त्या फॅमिलीमध्ये जर काही फायनान्शियली क्रायसिस आले तर ती इन्व्हेस्टमेंट लाँग टर्मपर्यंत चालू शकणार नाही. त्यासाठी माझं हे तुमचं रिक्वेस्ट आहे की कमीत कमी तुमच्या सहा महिने पुढे चालेल एवढा तुमच्या Reserve Fund बॅलन्स असला पाहिजे. जर तुम्ही रिझर्व्ह फंडचं प्रोव्हिजन केलं नसेल तर आजच तुम्ही प्रोव्हिजन करून ठेवा, कारण वेळ सांगून येत नाही आणि वेळ आल्यानंतर आपण काही करूही शकत नाही. धन्यवाद.